हल्ली निवडणूक आयोगाला भेटणं ही औपचारिकता, कारण ते काही करत नाही.
फडणवीसांना देखील आमंत्रण दिलं आहे.
तरी आमचे प्रश्न आहेत, काही शंका आहेत, काही रहस्य आहे, त्याचा उलगडा हा निवडणूक आयोगासमोरच करावा लागेल. आमच्या भूमिका वारंवार त्यांच्यासमोर मांडाव्या लागतील. ही लोकशाही व्यवस्थेनं निर्माण केलेली एक संविधानिक व्यवस्था आहे. 14 तारखेला दुपारी 12:30 वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल. त्याच्यामध्ये माननीय शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ, त्यानंतर मनसेचे प्रमुख राज ठाकरे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत. त्यानंतर comrade Ajit Navale, comrade Prakash Reddy, comrade Subhash Lande, त्यानंतर जयंतराव पाटील, असे सगळे सर्व पक्षी आम्ही अबू आझमी यांनाही आमंत्रण दिलं आहे. आणि हा राजकीय विषय नसल्यामुळे निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही, तर तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलं आहे की हे बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे, निवडणूक आयोगासमोर प्रत्येकानं आपला भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं. देवेंद्र फडणवीस हे यातले तज्ज्ञ आहेत. स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये 3 लाख मतं गाळली गेली त्यांचा पराभव करण्यासाठी भाजपच्या उमेदवाराचा, असं गडकरी साहेब म्हणतात, म्हणजे हा विषय गंभीर आहे. हे सगळे विषय निवडणूक आयोगापुढे मांडावे लागतील. त्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी यावं आणि त्या सहभागी व्हावं. हा काय विरोधी पक्षाचं किंवा महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ नाहीये. राज ठाकरे महाविकास आघाडीत अद्याप तरी नाहीत, तरी ते येत आहेत. विषय गंभीर आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या शिष्टमंडळात सहभागी झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला काय म्हणायचं आहे हे लोकांसमोर येणार नाही आणि आम्ही पूर्ण तयारीने जातो आहोत.
या विषयाशी संबंधित एक प्रश्न आहे. या विषयाशी संबंधित.
आणि त्यानंतर पत्रकार परिषद आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये, तिथे सुद्धा आम्ही आमच्या भूमिका, औपचारिकता म्हणजे हे भिंतीवर डोकं आपटून घेण्यासारखं आहे. ज्ञानेश कुमारकडे जाणं किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाकडे जाणं, राजकीय दबावाखाली निवडणूक आयोग काम करतो, तरीही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाला भेटावं लागतं.